आधी नाराजीच्या चर्चा आणि आता शरद पवारांच्या येण्याआधी पुण्यात जयंत पाटील अजितदादांची बंद दाराआड बैठक, चर्चांना उधाण. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यानंतर आज राजकीय चर्चांना पुन्हा एकदा उधाण आल्याचे चित्र आहे. त्यामुळे आणि त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष ajitpawar आणि शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट झाल्याची माहिती आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बंद केबिनमध्ये जयंत पाटील आणि ajitpawar या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. मागील काही दिवसांपासून जयंत पाटील नाराज असल्याच्या चर्चा आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आज बैठक होणार आहे. या बैठकीला शरद पवार देखील उपस्थित राहणार आहेत. मात्र शरद पवार बैठकीला दाखल होण्याआधी जयंत पाटील आणि ajitpawar या दोघांमध्ये बंद केबिनमध्ये चर्चा सुरू आहे. ajitpawar, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील आणि शरद पवार हे VSIच्या नियामक मंडळात आहेत. राजकीय वर्तुळात एकीकडे जयंत पाटील नाराज असल्याच्या चर्चा आहेत, तर दुसरीकडे वसंतदादा साखर कारखान्याच्या बैठकीसाठी आलेले असताना त्यांच्यामध्ये केबिनमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. वसंतदादा इन्स्टिट्यूटमध्ये आज बैठक होणार आहे, त्यासाठी हे नेते एकत्र येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यात चर्चा झाली. 30 मिनिटांपेक्षा जास्त वेळ ही चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.